फलटण तालुक्याचे भाग्यविधाते, विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस गुढीपाडव्याच्या दिवशी फलटण येथील लक्ष्मीविलास या त्यांच्या निवासस्थानी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी फलटण तालुक्यातील गावागावातील आलेल्या त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी अलोट गर्दी केली होती. सकाळी नऊ वाजता रामराजे यांनी शुभेच्छा स्वीकारण्यास सुरुवात केली. तत्पूर्वी औक्षण करण्यात आले. त्यांच्यासोबत रामराजे यांचे पुत्र अनिकेत राजे उपस्थित होते. रामराजे यांच्यावर प्रेम करणारे, गेले तीस बत्तीस वर्ष निष्ठेने त्यांना साथ देणारे त्यांच्या कार्यकर्त्यांनी रांगेत येऊन शिस्तीने त्यांना शुभेच्छा दिल्या. यावर्षी रामराजे यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात विविध स्पर्धा, लोकोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शहरासह गावागावात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, फळे वाटप, चित्रकला, वक्तृत्व, रांगोळी, गायन स्पर्धा, त्याचबरोबर समाजोपयोगी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रामराजे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी जम्बो हार आणला होता. तब्बल तीस फूट उंचीचा हा हार लक्ष्मी विलास निवासस्थानी पोहोचवण्यासाठी क्रेनची मदत घ्यावी लागली. यावेळी पारंपरिक वाद्ये वाजवण्यात जात होती. रामराजे नाईक निंबाळकर यांना राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोबाईलद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक ना नाईक निंबाळकर, अनिकेत राजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण, श्रीराम जवाहर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन व सदस्य उपस्थित होते. दिवसभर विविध ठिकाणी रामराजे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.